रस्त्यावरील रस्त्यावरील अतिक्रमण काढताना इमारत निरीक्षक यांना धक्काबुक्की आणि सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिका अतिक्रमण हटवा विभागामार्फत सध्या शहरातील वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या रस्ता बाधित आणि नागरिकांना अडचण निर्माण करणाऱ्या अतिक्रमणधारकांविरुद्ध कारवाई सुरू आहे. महापालिका अतिक्रमण हटवा विभागामार्फत सध्या शहरातील वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या रस्ता बाधित व नागरिकांना अडचण निर्माण करणाऱ्या अतिक्रमणधारकाविरुद्ध कारवाई प्रस्तावित करण्यात येत आहे. त्याच अनुषंगानं नऊ मे रोजी सायंकाळी नऊ वाजता अतिक्रमण विभागाने कंत्राटी अतिक्रमण निरीक्षक रवींद्र देसाई हे गस्त घालत असताना बजरंग चौक येथील वाहतूक अडथळा करणाऱ्या विरुद्ध अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली होती. त्याच दरम्यान एका पाणीपुरीची गाडी जप्त करण्याचा प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ता येऊन तुम्ही खूप दादागिरी करत आहात, गरिबांना त्रास देत आहात आणि अतिक्रमण काढू नका असं बोलून त्याने देसाई यांचा शर्ट धरला, बाजूला केला आणि सरकारी कामात अडथळा निर्माण केला. हातगाडी बाजूला लोटून घेतली. संबंधित व्यक्तीसोबत इतर दोन जण होते, त्यांनी सुद्धा बऱ्याच प्रमाणात कारवाईस विरोध केला. याबाबत इमारत निरीक्षक यांनी लगेच वरिष्ठांची परवानगी घेऊन संबंधित पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांची मागणी केली असता पोलीस येतच सदर व्यक्ती मोक्यावरून पळून गेली. परंतु अतिक्रमण निरीक्षक देसाई यांनी गडबडीत सुद्धा त्या व्यक्तीच्या गाडीचा नंबर टिपला. याबाबत सिडको पोलीस स्टेशनमध्ये तीनशे त्रेपन्न इतर कलमाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महापालिकेच्या वतीनं सध्या नागरिकांच्या मागणीनुसार नागरिकांच्या तक्रारीच्या अनुषंगानं प्रथम रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई मोठ्या प्रमाणात सुरू आहे. शहरात सध्या शहागंज, सिटी चौक, गुलमंडी, औरंगपुरा, गजानन महाराज मंदिरसह हडको टीव्ही सेंटर रस्त्यावर कारवाई सुरू आहे. भागातील सुद्धा नागरिकांची मागणी होती, त्यामुळं या भागात हातगाडी धारकाविरोधात कारवाई करण्यापूर्वी त्यांना सूचनाही देण्यात आली. Bureau report, A I N News, Chhatrapati Sambhajinagar.